श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आपल्याला ना रोज भाजी पोळी असं खाऊन कंटाळा येतो. एखाद्या वेळेस ना असं <clears throat> काय करावं काय करावं हा प्रश्न पडतो. नाश्ता असो का सकाळचं जेवण उशिरा झालेलं असलं तर संध्याकाळी स्वयंपाकाचा थोडा कंटाळा येतो. त्यासाठी चालू चालू काहीतरी काय करायचं काय करायचं हा प्रश्न पडतो. त्यासाठी बघा मी तुम्हाला सांगते. <clears throat> हा कप आहे ना, हे 2 कप मी रवा घेतलेला आहे. हा 2 कप रवा घ्यायचा आणि अर्धा ते 0.75 कप आपले मुरमुरे घ्यायचे. याचं एकत्र मिश्रण करायचं, मिक्सरमधून करायचं. आणि हा नाश्ता एवढा छान होतो ना, पचायला हलका, चवीला पण छान आणि सर्व भाज्या आपल्या पोटामध्ये जातात. आणि लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा नाश्ता एवढा आवडतो सगळ्यांना की तुम्हाला काय सांगू. तर बघा, त्यासाठी हे 2 चमचे आपण 2 कप आपण रवा घेतलेला आहे आणि हे <clears throat> 1 cup मुरमुरे घेतले. हे आपण आता याचं मिक्सरमध्ये टाकून बारीक पीठ करून घेऊ. हे बघा, याचं असं छान बारीक पीठ करून घ्यायचं. तसंच रवा पण मिक्सरमधून काढून घ्यायचा. हे बघा, रव्याचं पण असं छान बारीक पीठ करून घ्यायचं. हे बघा, त्याच कपानं 1 कप हिच्यामध्ये मी दही घालते. चवीनुसार मीठ घालायचं. आणि हे चांगलं मिक्स करायचं. आपल्या इडलीचं डोशाचं बेटर असतं ना, मग त्याप्रमाणे तसं पातळ करायचं. थोडं थोडं पाणी घालत राहायचं. एकदम पाणी घातलं ना तर त्या गुठळ्या मुळत नाही, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. हा एक उत्तप्प्याचाच प्रकार आहे. तांदूळ भिजत घाला आणि ते वाटा ते करा, त्यापेक्षा हे जेव्हा आठवलं तेव्हा करायला सोपं आहे. हे बघा, हे घट्ट आहे तरी आपण आता अजून याच्यामध्ये थोडं पाणी घालू.
कारण तो रवा असतो, रवा थोडा वेळ भिजतो, त्यामुळे हे परत घट्ट होतं सारं. हे बघा, आता एकदम हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण याला झाकून ठेवू, जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायचं. आणि हे बघा, करायच्या आधी ह्या भाज्या कापून, आपल्या घरात ज्या भाज्या असल्या त्या कापून ठेवायच्या. हे बघा, हे एक टमाटर बारीक चिरून घेतलेलं आहे, हे एक छोटं गाजर एक किसून घेतलेलं आहे, हे शिमला मिरची घेतलेली आहे, ही आपली साधी नॉर्मल मिरची घेतलेली आहे, हा एक कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. हे करायच्या वेळेस त्यावर कसं टाकायचं ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं सारं असं ठेवायचं आहे बेटर, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम छान झालेला आहे. अर्धा तासात हा रवा छान मुरून जातो. हे बघा, गॅसवर मी हे पॅन ठेवलेला आहे, निर्लेपचा तवा ठेवला आहे. ते आपण आता याला सुरुवात करू काढायला. गॅस मंदच ठेवायचा आणि सुरुवातीला थोडं तेल लावायचं. पाण्याचे शिपटे टाकायचे थोडं आणि चाकू मारला ह्याच मेंटेनन्स करून घ्यायचं, पुसून घ्यायचं तवा असं छान कपड्याला एका बेटर असं टाकायचं. आणि हे जास्त डोशासारखं पसरवायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं हे, अगदी थोडं पसरवायचं. याच्यावर थोडं तेलाचं असं टाकायचं तेल. आणि याच्यावर आपण कांदा काटलेला असतो ना, तो थोडासा कांदा टाकायचा. भाज्या टाकलेल्या असतात त्या टाकायच्या सर्व. हे मिरची टाकायची, गाजर टाकायचं थोडंसं, टमाटे टाकायचं, टमाटर, कोथिंबीर घालायची थोडी, शिमला मिरचीचे तुकडे घालायचे आणि यावर परत तेलाचं टाकायचं थोडं.
आणि हे वरतून आहे ना असं थोडं थोडं दाबायचं. हे बघा, हे असे अलगद उकलले जात आहे, उलटवलं जातं. हे बघा, वरतून पण तेल सोडायचं. हे बघा कसं छान झाले तर. आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, दुसरं घालताना पण असे पाण्याचे तुकडे टाकायचे. गॅस मंद ठेवायचा आणि तापमान असं मेंटेनन्स करायचं. अगदी थोडं हे करायचं, थोडं पसरवायचं, जास्त बारीक पसरवायचं नाही, जाडच ठेवायचं थोडं. तेल टाकायचं, तेल टाकायचं थोडं. आणि परत ह्या भाज्या आपल्याला आवडतील तशा भाज्या दोन दोन तीन तीन तुकडे असे टाकायचे. परत वरतून तेल सोडायचं. वरतून पण तेल टाकायचं थोडं.
हे बघा, हे किती सुंदर झालेले आहे आणि चवीला पण एवढे छान लागतात नाही, पचायला पण छान आणि सगळ्या भाज्या आपल्या पोटात जातात आणि <clears throat> नाश्ता म्हणून किंवा संध्याकाळी खायला म्हणून खूपच छान, लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळे आणि लहान मुलांना डब्यामध्ये द्यायला पण खूप छान आहे. छान राहतात, कुरकुरीत पण राहतात, जास्त गुळ पण होत नाही आणि चवीला छान, मुलांना पण खूप आवडतात. हे बघा, आपण आता ताटामध्ये वाढताना काय करायचं, हा टोमॅटो सॉस द्यायचा, दही द्यायचं आणि तुम्हाला आवडलं याच्याबरोबर हिरवी चटणी, लाल चटणी ते पण करतात किंवा शेंगदाण्याची चटणी पण करतात, ते पण मी काही केली म्हणजे ज्यांना आवडत असल्यास त्यांनी केली तरी चालते. आणि ताटामध्ये हे द्यायचे असे. हे बघा, हे बघा, एकदम सुंदर ताट आणि छान मस्त जेवण होतंय. भाजी भाकरीपेक्षा तर एकदमच छान. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास या शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे अशाच मी नवीन नवीन चटपटीत रेसिपी सादर करेल तर अपलोड केल्यावर सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.